गुलाबराव पाटील राज्याचे मंत्री, ज्यांच्याकडे जल जीवनची जबाबदारी आहे, पाणी पुरवठ्याची जबाबदारी आहे, ते मे महिन्यात दिल्लीला गेले होते. गुलाबरावांनी सांगितलंच पाहिजे आता महाराष्ट्राला की मे महिन्यात, जर तारीख चुकत नसेल तर 15 मे रोजी किंवा 14 मे असेल, ते दिल्लीला का गेले होते? महत्वाचा प्रश्न आहे गुलाबराव पाटील आपले कॅबिनेट मंत्री यांच्यासाठी. त्याचं कारण आहे, कोणता संशय त्यांच्यावर घेतोय का, कोणता आरोप त्यांच्यावर करतोय का? ते जळगाव जिल्ह्यातून आहेत. जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजन, एकनाथ खडसे यांचं जे युद्ध, राजकीय युद्ध सुरू असतं, त्यात अनेकदा फार वेगवेगळे आरोप होतात. तसा काही आरोप आहे का? किंवा तिकडे लोढा आता हनी ट्रॅप अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय लोढांमुळे, तसं काही आहे का? मुळीच नाही. उगाचच सनसनाटी माजवायची नाहीये. मात्र गुलाबराव पाटील यांच्यासाठी महाराष्ट्र हिताचा, मराठी माणसांच्या हिताचा आणि त्यातही सांगलीतला आपला तरणा बांड स्वतंत्र व्यवसायाची जिद्द बाळगून, मोठं व्हायची जिद्द बाळगून व्यवसाय प्रामाणिकतेने करू पाहणारा हर्षल पाटील या तरुणाच्या स्वतःला संपवण्याच्या, म्हणजे त्याने जे स्वतःचा अंत घडवला त्यामुळे मनाला ज्या वेदना झालेल्या आहेत त्या वेदनांमधून हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर गुलाबराव पाटील यांनी दिलंच पाहिजे की जर सर्व काही ते सांगतात तसं आहे तर मे महिन्यात ते दिल्लीला का गेले होते? हा प्रश्न का विचारतो मी त्यांना? त्याचं कारणही सांगतो. हर्षल पाटीलनं स्वतःला संपवल्यानंतर त्यांनी जे काही म्हटलं त्यामुळेच हा प्रश्न. ते काय म्हणालेले ते तुम्ही ऐकलं असेलच, पुन्हा तुम्हाला ऐकवतो. आपला विषय काय की गुलाबराव पाटील मे महिन्यात दिल्लीत का गेले ते त्यांनी सांगावंच. तसंच गुलाबराव पाटील काय बोलले त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की काय आपण एवढं सर्व काही आज बोलतो. ऐका,
त्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
याच अभियंत्याच्या आत्महत्येवरून संजय राऊत म्हणताय की पहा बुवा, राज्याचं कसं स्मशान केलेलं आहे, याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे डिपार्टमेंट.
संजय राऊतनी पहिले तपास केला पाहिजे. अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या, नीट बोलावं. कुठल्या गोष्टी कशा बोलाव्या त्यांनी ठरवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी उठायच्या आणि बोलायच्या याला अर्थ नाही आहे. शेवटी कोणाचा जीव गेलेला आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. सकाळी 10 वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं याला अर्थ राहत नाही.
राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेनेचे आमदार असतील, यांचे वादग्रस्त जे वक्तव्य असतील किंवा विधानं असतील, त्याच्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी टेन्शन वाढलेलं आहे. भाजप एकदम सावध.
आता या गोष्टीवर मला बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही आहे. सगळेच क्लिअरिफिकेशन सगळ्या नेत्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे आता बाशीकडीला उतारण्यात काही अर्थ नाही आहे.
हो, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट करत म्हटलेलं आहे की एका अभियंत्याची आत्महत्या ही सुरुवात आहे, आणखी अभियंते आत्महत्या करतील कारण अनेकांची बिले थकीत आहेत.
निश्चितपणाने बिलं थकीत दिले आम्ही स्वीकारतो ना, इथं विधानसभेच्या सभागृहात आम्ही स्वीकारलं आहे. पण ही स्थिती एकट्या महाराष्ट्र राज्याची नाही आहे, देशाची आहे. आणि 3800 कोटी रुपयाच्या वरती आम्ही आमचा प्रस्ताव वित्त खात्याकडे दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल. इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही, पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात. पण याचा बबाल यांनी करू नये एवढी
याचा बबाल यांनी करू नये असं जेव्हा ते म्हणतात, पुन्हा एकदा तुम्हाला तेवढाच भाग ऐकवतो की का आपण ही चर्चा करतोय. ऐका,
करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल. इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही, पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात. पण याचा बबाल यांनी करू नये एवढी.
याचा बबाल यांनी करू नये. यांनी म्हणजे कोणी? हर्षल पाटलाच्या लोकांनी. त्यांनी कडक उत्तर दिलेली आहेत त्यांना, गुलाबराव पाटलांना, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती मी करत नाही. त्यांनी स्पष्ट शब्दात बजावलाय. म्हणजे खरं तर गुलाबरावांना त्याबद्दल पण सांगायचं आहे, तुम्ही एवढं टेक्निकल वागू नका हो. खरं तर अजितदादा पवारांनी सुद्धा तीच चूक केली असं मला वाटतं की नाही, तो आमचा ठेकेदार नव्हता. अहो, तुमचा ठेकेदार CS Patil, यांचा ठेकेदार हर्षल पाटील. प्रत्यक्षात काम हर्षल पाटीलच करत होता. 35 वर्षाचा तरणा बांड, आपला मराठी माणूस, छोटीशी मुलगी, बायको, कुटुंब, 2 एकर शेती असलेलं शेतकरी कुटुंब, त्यांचा शेतकरी बापाचा मुलगा, अर्धा एकर याच कामासाठी विकली, 70 एक लाखाचं कर्ज काढलं, त्या भाराखाली पिचून तुम्ही सह्या केल्या नाहीत अजितदादा असा आरोप होतो आणि गुलाबराव पाटील तुमच्या खात्यानं पैसे दिले नाहीत. संजय राऊत जेव्हा बोलले की सदोष मनुष्य वधाचा गुन्हा, तर तुम्ही त्याला बबल्या म्हणता. अहो मग तो बबल्याच, तसे बबल्याच आम्हाला प्रिय असतील जे सामान्य मराठी माणसांच्या बाजूने बोलतील. ठीक आहे, संजय राऊत उत्तर देतील तुम्हाला गुलाबराव. माझा प्रश्न जो आहे, जर गुलाबराव एवढं तुम्ही थंडपणे सांगता, हा पैसे बाकी आहेत देऊ, विधानसभेत काय सांगितलं, विधान परिषदेत काय सांगितलं, जे आकडे सांगितले ते लोकांसमोर सांगा ना कधीतरी. आणि त्या पलीकडचं तुम्हाला सांगायचं मला, तुम्ही तिकडे काय सांगितलेलं आहे, तुम्ही म्हणजे सरकारनं, की 25-26 साठी 35,622 कोटींची योजना, त्यातले 19,259 कोटी केंद्र सरकार देणार आणि 16,363 कोटी राज्य सरकार. आता मुळात राज्य सरकारनं जे द्यायचे त्यातून किती दिलेले आहे तो तुम्हीच सांगा बरं. आणि प्रत्यक्षात केंद्र सरकार काय करतंय सांगा ना. केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला ऑक्टोबर 2024 म्हणजे तुम्ही ज्या लाडक्या बहिणींच्या ना मदत करण्याच्या नावाखाली जी उधळपट्टी सुरू केली, लाडक्या बहिणींनी लक्षात घ्यावं, हे तुमच्या विरोधात नाहीये, मात्र तेव्हापासून केंद्र सरकारनं नेमका पैसा कसा बंद केला जलजीवन मिशनचा? आता स्वाभाविक आहे, तुम्ही म्हणाल गुलाबराव खूप काही म्हणाल, त्यावरही मी बोलणार आहे, मात्र गुलाबराव पाटील यांच्यासाठी मी थेट का बोलतोय त्याचं कारण आहे, ते फक्त बवाल करायचं बोलतात आहे ते मराठी माणसांविरोधात. आवाज उठवणारी मराठी माणसं, त्यांच्या विरोधात सत्तेत बसून गुलाबराव ज्यांचं संपूर्ण राजकीय करिअरच शिवसेनेतून, शिवसेना हा पक्षच बवाल करणारा पक्ष या माती आणि मातीतल्या माणसांसाठी, म्हणून आम्ही मराठी माणसं तुम्हाला मानतो ना. आणि मग आज बवाल तुम्ही करू नका असं सांगताय सरकार विरोधात, मग सांगा आता गुलाबराव, एक फोटो दाखवतो तुम्हाला, म्हणजे आधी हा फोटो एकदा डोळ्यात साठवून घ्या तुम्ही गुलाबराव. हा फोटो हा आहे हर्षल पाटील त्याचा आणि त्याने बांधलेल्या टाकीचा. ही टाकी अनेकांचं जीवन वाचवणारी ठरणार आहे, पाणी पुरवठा झाल्यामुळे तुमचं नाव होणार आहे. आणि या हर्षल पाटीलला मात्र याच टाकीसाठी जे कर्ज काढलं त्याने 60-70 लाखाचं, अर्धा एकर जमीन विकली या शेतकऱ्याच्या मुलानं, त्यासाठी त्याला स्वतःचं जीवन संपवावं लागलं. गुलाबराव तुम्ही सांगा, हा फोटो कोणता? मे महिन्यात तुम्ही दिल्लीत गेलेलात, 14 मे किंवा 15 मे, कोणासोबत बसलात? प्रेक्षक कदाचित दुसऱ्या व्यक्तीला ओळखत नसतील, दोघंही पांढऱ्या पांढऱ्या कपड्यात आहेत. एक आपले गुलाबराव पाटील, आपल्या खानदेशातील जळगावचे नेते, हे बिंदास बोलतात, मुलुक मैदानी तोफ. अखंड शिवसेना होती तेव्हा शिवसेनेची प्रत्येक सभा अनेकदा गुलाबरावांच्या भाषणानंच गाजायची.
त्यानंतर त्यांनी फुटताना आरोपही केला की मला भाषण करू देत नव्हते. तो पुढचा भाग, तो विषय नाही आजचा. समोर त्यांचे जे बसले ते सुद्धा आपल्या खानदेशाचेच, आपल्या जळगावचेच मूळचे CR Patil. हे CR Patil Amit शहांचे खूपच जवळचे, अगदी लाडके म्हटलं तरी चालेल एवढे विश्वासातील. ते मूळचे जळगावातील असले तरी गुजरातमध्ये जाऊन त्यांनी निवडणूक राजकारणात गेले, ते काही अडचणी आलेल्या, त्यातून अमित शहांची जवळीक झाली, त्यातून ते राजकारणात एवढे मोठे झाले की सध्या ते गुजरात भाजपाची धुरा सांभाळतातच, त्याचबरोबर ते केंद्रात मंत्री सुद्धा आहेत. आपले पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री ज्यांच्याकडे जलजीवन मिशनची जबाबदारी आहे, ते केंद्रात जाऊन केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil जे समोर बसलेले ते CR पाटलांना का भेटले, हाच प्रश्न आहे माझा गुलाबराव पाटील यांना. कारण ते बोलतात आहे बवाल करू नका. मग गुलाबराव पाटील तुम्ही केंद्रात दिल्लीत जाऊन CR Patil यांना का भेटलेला? मी तुम्हाला आठवत नसेल कदाचित, 14 किंवा 15 मेची म्हणजे मे महिन्यातील भेट, आता जुलै सुरू आहे, 25 जुलै, तुम्हाला आठवत नसेल तर मीच आठवण करून देतो. का भेटलेले बरं, हा दुसरा फोटो सुद्धा आहे त्याच भेटीचा, त्यात इतर काही सोबत गेलेले अधिकारी सुद्धा दिसतात, गुलाबराव पाटील, CR Patil आणि इतर सर्व. आता का हा महत्वाचा मुद्दा, तो तुम्हाला मी अगदी समजावून सांगतो. गुलाबराव पाटील यांना आठवत नसेल तर त्यांच्याही लक्षात यावं. मी अगदी सरकारी भाषेत सांगतो. दिल्लीतल्या सिजो कॉम्प्लेक्स येथील अंत्योदय भवनात ही भेट झाली. आपले पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांची भेट घेतली. यावेळी गुलाबराव पाटील यांनी राज्याच्या जलजीवन मिशन अंतर्गत राज्याने खर्च केलेल्या निधीची मागणी केली, तसंच इतर माहिती दिली. कोण कोण होतं या बैठकीला, म्हणजे कदाचित ती माणसं गुलाबरावना भेटीची आठवण करून देतील, त्यामुळे सांगतो. प्रधान सचिव, आपल्या राज्याच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, जलजीवन मिशनचे संचालक ई रवींद्रन. गुलाबराव पाटील कृपया या दोन अधिकाऱ्यांना विचारा त्या भेटीबद्दल. त्यात काय सांगण्यात आलं पहा. गुलाबरावने काय सांगितलं CR Patil यांना, जलशक्ती केंद्रीय मंत्री CR Patil यांना त्यांनी सांगितलं की राज्यातील विविध एजन्सीच्या, म्हणजे वेगवेगळे जे असतात खात्यातील वेगवेगळ्या कामाच्या पद्धती, त्यात एजन्सी नेमल्या जातात, या त्या काम करत असतात, त्यांच्या माध्यमातून जलजीवन मिशनची कामं झालेली आहेत.
हे शब्द सरकारचे आहेत. जी कामं झालेली आहेत त्यांची जवळपास 11,427 कोटी 66 लाख रुपये देणे आहे. हे गुलाबराव पाटील यांनी 14 किंवा 15 मे रोजी केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांना सांगितलं. खानदेशातल्या, आपल्या खानदेशातल्या एका पाटलानं आपल्याच खानदेशातून गुजरातमध्ये जाऊन केंद्रात मंत्री झालेल्या अमित शहा यांच्या विश्वासातील दुसऱ्या पाटलांना सांगितलं. आणि मागणी काय केली गुलाबराव पाटलांनी की 11,427 कोटी 66 लाख लवकरात लवकर मिळावे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की याच योजनांमध्ये 9,766 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे. तसंच या योजनांच्या पुनर्विलोकनासाठी राज्याने केंद्राकडून 19,766 कोटी रुपयांची आर्थिक मदत मागितलेली आहे. आणखी पुढे बरंच काही, मात्र त्यात तेवढं महत्वाचं नाहीये. त्यामुळे या भेटीत गुलाबरावांनी जी मागणी केली, गुलाबराव, आणि तुम्ही सांगता की ठेकेदारांचं काहीच नाही, तुम्ही सांगता आम्ही विधानसभेत माहिती दिली किती बाकी आहे त्याची. अहो तेवढ्या पुरतं नाहीये, संपूर्ण सरकारच्या वतीनं बोला. 90,000 कोटी, 89,000 कोटी जवळपास तुम्ही देणं लागता राज्यातील ठेकेदारांचा. अनेकांचा गैरसमज होतो, ठेकेदार म्हटलं की फक्त ते त्यांना मोठे गबरू दिसतात, मोठे बलाढ्य, मोठे जे मंत्र्यांसोबत थाटात मिरवत फिरतात, ते मंत्र्यांना अगदी चार्टर्ड फ्लाईट विमान पुरवतात, ते राजकीय पक्षांच्या गरजा भागवतात, जे भारतीय जनता पार्टीला, काँग्रेसला, शिवसेनेला, राष्ट्रवादीला, सर्व पक्षांना, त्यातही स्वाभाविक भाजपाला जर ते हातभर देत असतील तर विरोधी पक्षांना बोटभर देतात. त्या बड्या गबरू ठेकेदारांबद्दल बोलत नाहीये, त्यांची तर मजाच मजा असते. त्याबद्दल मी नंतर एक मोठा गौप्यस्फोट करणारच आहे की कशा पद्धतीनं आपल्या मराठी जे नियमानुसार आता एक तृतीयांश एक तृतीयांश काम द्यायचं झालेलं आहे, अभियांत्रिकी केलेल्या ठेकेदारांना, मराठी तरुणांना एक तृतीयांश कामं दिलीच पाहिजे असं बंधनकारक झालेलं आहे. एक तृतीयांश आणखी वेगळ्या अशा पद्धतीने जी वाटणी झालेली आहे त्या ठेकेदारांसाठी आपण भांडतो आहोत. हर्षल पाटील शेतकरी पुत्र त्या ठेकेदारांपैकी एक. उरलेले जे गबरू आहेत त्यांना तर ऍडव्हान्स देतं हो हे सरकार, धक्का बसेल तुम्हाला, त्यांना ऍडव्हान्स देतं, काहीही काम करत नाहीत ते. अनेकदा रस्त्यांची अवस्था तुम्ही पाहता. त्यामुळे आपली लढाई त्या गबरू शेकडो कोटी हजारो कोटी कामं घेणाऱ्यांसाठी नाही, त्यांच्याबद्दल बोलूच आपण. मात्र आधी तुम्हाला मी काय सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका.
की केंद्र सरकारने का, मी त्यांना बोलतोय की जेव्हा आपले मंत्री बवाल करण्याविषयी बोलतात, म्हणजे हा जो बाईट तुम्हाला ऐकवला मी, त्यातला हा बाईट की का त्यांच्याबद्दल मला विरोध आहे,
दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे, पुढचे थांबावं लागेल.
ते काम करणार,
इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही. पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात, पण याचा बबाल यांनी करू नये एवढी.
बवाल करू नये असं जेव्हा बोलतात तेव्हा हर्षल पाटीलचा चेहरा डोळ्यासमोर आणा गुलाबराव पाटील. त्याचं कारण असं, आता तुम्हाला मी आकडेवारी दाखवतो पहा. एक आकडेवारी जी तुमच्यासमोर मांडायची, माझी स्वतःची नाही, ही सरकारी आकडेवारी आहे. मगाचपासून एक शब्द आपले कॅबिनेट मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांनी माझा खोडून टाकावा की तुळशीदास भोईटे चुकीची माहिती देतात आहे, मी जाहीर माफी मागेन. हे पहा, आता हे आकडे तुम्ही पाहिलेच पाहिजे असे आहेत. हे आकडे पहा तुम्ही, यातलं एक तुम्हाला दाखवायचं आहे मला, थोडंसं तांत्रिक अडचण होते मात्र दाखवेनच. एक सेकंद फक्त, काही तांत्रिक अडचण आहे मात्र हे दाखवणं गरजेचं आहे तुम्हाला. ही पहा, ही आकडेवारी जल जीवन मिशनची आकडेवारी, त्यात मी येतोय 10व्या क्रमांकावर की कितव्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे. लक्षपूर्वक जरा तुम्ही स्क्रीन जवळून पहा तुम्ही, यात आहे महाराष्ट्र 19व्या क्रमांक, यात तुम्ही 19व्या क्रमांकावर. केंद्र सरकारकडून ओपनिंग बॅलन्स 970 कोटी, हे जुलै पर्यंतच आहे, त्यामुळे ताजी आकडेवारी आहे. केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाचा हा रिपोर्ट आहे, ऑनलाईन रिपोर्ट आहे. तुळशीदास भोईटे किंवा मुक्तपीठ मनातल्या बाता मारत नाहीये. यात 970 कोटी ओपनिंग बॅलन्स दाखवलाय. केंद्राचा हिस्सा केंद्रानं 000 दिलेला आहे. आता पुढच्या ह्याच्यात पुढचं 000 राज्य सरकारने जो हे केलेला आहे 1745 कोटी असं दाखवलेलं आहे. शेवटचा आकडा आहे 970 कोटी, जो आधी सुद्धा होता ओपनिंगचा. केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने लिहिलंय अनस्पेंट अमाऊंट, केंद्रीय हिस्सा, खर्च न केलेला केंद्रीय हिस्सा 970 कोटी. यातलं मला कळत नाही गुलाबराव, म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो, मी काय तेवढा विद्वान नाही, आकड्यांचं गणित माझ्यासारख्या पत्रकाराला कमी कळतात, नाहीतर स्वतःच सॅटेलाइट चॅनल चालवत असतो, आकडेबाजी कळली असती तर. त्यातून तुम्हाला विचारतो, तुम्ही तज्ञ आहात, तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, तुमच्याकडे नोकरशाही आहे. हे केंद्र सरकारने जे मांडलेलं आहे आणि त्यातून आम्हाला जे कळतं की केंद्र सरकारनं, मगाशी सुद्धा मी सांगितलं की केंद्र सरकारनं ऑक्टोबर 2024 पासून पैसेच दिले नाहीत. कोणाचं जलजीवन मिशन? केंद्र सरकारचं. राज्य सरकारचा हिस्सा, केंद्राचा हिस्सा, केंद्राचा हिस्सा येणंच बंद झालेला आहे. मग गुलाबराव बवाल करू नका असं विरोधकांना सांगता, संजय राऊतांना बबल्या म्हणून हिनवता, इतर नेत्यांना हिनवता, हर्षल पाटलाच्या नातेवाईकांचा संतापाची धग तुम्हाला सहन करावी लागते. तुम्ही सांगा गुलाबराव पाटील, दिल्लीतल्या नेत्यांना ए बबल्या असं म्हणण्याची हिंमत दाखवणार का हो? कारण त्यांनी जलजीवन मिशनचा हिस्सा देणंच बंद केलंय. आता तुम्ही सांगाल, अहो भोईटे, त्यात कोणत्याच राज्याला दिल्याचं दिसत नाही. मुद्दा तोच आहे ना, तुम्हीही तसंच सांगताय. मात्र महाराष्ट्रासाठी नाही तर सर्व मिळून दिल्ली विरोधात लढणार आहात का, की का हिस्सा दिला नाही? आणि महत्वाचा प्रश्न आहे, तुम्ही बवाल करणार आहात का की 970 कोटी केंद्राने दिलेले जे ओपनिंग बॅलन्स मध्ये दाखवले ते तुम्ही खर्चच केले नाहीये असं केंद्र सरकार जेव्हा या चार्ट मध्ये दाखवत आहे, त्याचा अर्थ काय? जर 970 कोटी खर्च केले असते तर हर्षल पाटील अवघ्या 1 कोटीच्या बिलासाठी कर्ज वाढतंय म्हणून स्वतःला संपवण्याची जी शिक्षा करतो, न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा करतो. गुलाबराव, जर केंद्र म्हणते तसं केंद्रानं दिलेला हिस्सा 970 कोटींचा तो जर खर्चच केला गेला नसेल असं केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनच्या अहवालात जो मी तुमच्या समोर मांडला त्यात असेल, तर या हर्षल पाटीलचा जीव जो गेलाय तो अवघ्या 1 कोटीसाठी. हे टेक्निकल कारण सांगू नका पुन्हा, कारण कंत्राट हे सबलेट केलं जातं. मुळात अशा पद्धतीनं वाटूनच दिलं पाहिजे. सांगली जिल्ह्यात तुम्ही खूपच कमी लोकांनाच कंत्राट देता, 3-4 तुमचे ठरलेले ठेकेदार असतात, त्यात CS Patil एक, ज्यांना पेमेंट करणं म्हणतात त्यांनी पुढे दिलं नाही म्हणता, मग त्यांना तुम्ही आतापर्यंत काय केलं कारवाई? हे खोटं बोलताय, कारण तिकडचेच अधिकारी सांगतात, तिकडचेच, त्यांच्याही काल बाईट मुक्तपीठनं दाखवला की अद्यापि राज्य सरकार मंत्रालयातून पैसा आलेला नसल्यामुळे कोट्यावधींची बिलं देणं बाकी आहे. गटस्तरावर 20 कोटीची बिलं तयार आहेत. हे फक्त सांगली जिल्ह्याचं सांगतोय गुलाबराव, आणि फक्त जल जीवन मिशनचं. नाहीतर बाकी जर आपण हिशेब केला तर आकडा खूप मोठा निघतो. तो आकडा आहे 89,000 कोटींचा. आणि तरी सुद्धा आपल्याला कुणालाही लाज वाटत नाही की मराठी ठेकेदारांचे 89,000 कोटी आपण देत नाही. केंद्र सरकार पैसा ऑक्टोबर 2024 पासून थांबवतं. गुलाबराव, त्या केंद्रातल्या नेत्यांना, मंत्र्यांना ए बबल्या का पैसे देत नाही असं बोलण्याची हिंमत दाखवणार आहात का? बवाल करायचा ना, करा बवाल. केंद्रातल्या झारीतल्या शुक्राचार्यांच्या विरोधात तुम्ही बवाल करा, हा महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर उचलून घेईल. तुम्ही सांगता लाडक्या बहिणींना पैसे दिले, एवढं मोठं आम्ही केलं. तुमचे बबनराव लोणीकर शेतकऱ्यांचा सन्मान निधी काढून दाखवतात, आमच्या मोदींनी दिला अशी उपकाराची जाणीव करून देतात. शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे, आया बहिणींना मिळालेलं लाडक्या बहिणीचे पैसे, शेतकरी सन्मान निधीचे पैसे, पेन्शनचे पैसे, प्रत्येक गोष्ट बबनराव लोणीकरांनी काढून दाखवली. तेव्हा मला देवेंद्र फडणवीसांचंच वाक्य आठवतं की आमदार माजलेत. प्रत्यक्षात सत्तेतलेच काही जास्त माजलेत असं वाटतं. देवेंद्र फडणवीस अशांवर, माणिकराव कोकाटेंसारख्यांवर काय इलाज करणार पाहायचंय आता. गुलाबराव पाटील, तुम्ही लोकांमध्ये फिरता, लोकांची भाषा बोलता, आक्रस्ताळे वागता असा आरोप होतो तरी सुद्धा आम्ही खपवून घेतो, कारण तुम्ही मातीतल्या माणसांपैकी एक आहात असं वाटायचं. मात्र काय झालंय सध्या माहित नाही मला. आपल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी आपल्या शेतकऱ्यांच्या मुलं जे आता हळूहळू पुढे एक एक कोटीचं टेंडर घेतात किंवा सबलेट करून काम घेतात, त्यांना वेळेत पैसे देण्याच्या ऐवजी मोठ्या ठेकेदारांचे जे गुजरात, राजस्थान असे सुद्धा असतात, त्यांचं धन तुम्ही करता. गुलाबराव, बवाल करायचाच असेल तर केंद्रातल्या झारीतल्या शुक्राचार्यांविरुद्ध करायची हिंमत तुम्ही दाखवणार का? याच प्रश्नासह आज हा सरळ स्पष्ट वेध आवडता घेतो. उडान का सफर या हँडलची प्रतिक्रिया आली आहे, कृपया नाव सुद्धा लिहित जा. अगदी बरोबर असं त्यांचं म्हणणं आहे. मुक्तपीठ आपली माती आणि आपल्या मातीतल्या माणसांची इमान राखत आपली पत्रकारिता करत असते. कोणत्याही न्यूज चॅनलवर मी काम करताना तेच पथ्य पाळलं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की मुक्तपीठला या पत्रकारितेला तुमची साथ असू द्या, काही नको, हा व्हिडिओ लाईक करा, इतरांशी शेअर करा, जास्तीत जास्त पसरवा. आणि त्याचबरोबर जर आतापर्यंत मुक्तपीठचं हे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तेही करा. आज या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या कार्यक्रमात इथंच थांबतो. मुक्तपीठ, मराठी बाण्याचं व्ह्यूज चॅनल.